श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रमिला पाटील तुमचं अजून एका छान अशा ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर आजचा आपला ब्लॉग आरतीच्या डोहाळे जेवणाचा ब्लॉग असणार आहे. तर सर्वात पहिला आरती आणि अजयला बंगईमध्ये छानपैकी आंघोळ घातलेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच. त्यानंतर खूप छान असा डोहाळ जेवणाचा कार्यक्रम झालेला आहे. पण काय झालं, पाऊस असल्यामुळं बाहेर मंडप टाकायला नाही मिळाला मला, कारण तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल आजूबाजूला खूप असा सारा चिखल झालेला आहे. कारण एक तास आधीच पाऊस होता खूप चालू, आता तरी थोड्या वेळ पावसाने विश्रांती घेतलेली आहे. तर खूप छान अशी आरती आणि अजयची आम्ही बंगईमध्ये आंघोळ करून घेणार आहे. आणि त्यानंतर असे डोहाळ जेवणाचे गाणे छानपैकी आरतीच्या जाऊबाईने म्हटलेले आहे. आणि त्यानंतर पण आंघोळ झाल्यानंतर पण जेव्हा आरतीचं घरात ओटी भरली त्यावेळेला आपण गावातल्या महिलांनी खूप छान असे डोहाळ जेवणाचे गाणे म्हटलेले आहेत. तर आजी अजय आणि आरतीला छानपैकी आशीर्वाद देत आहे. आणि खेडगाव असल्यामुळं साहजिकच आहे, खूप जिकडे बघितलं तिकडे चिखल चिखल झालेला आहे. नाही तर खूप सारे पाहुणे आलेले आहेत, पण कोणी कुठं बसलेलं आहे तर कोणी कुठं बसलेलं आहे. थोडेफार पाऊस असल्यामुळं पाहुण्याची पण गैरसोय झालेली आहे. आणि जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असन अजय आणि आरतीला टिक्का लावते ते आरतीची वहिनी आहे. तर हा आजचा डोहाळ जेवणाचा संपूर्ण खर्च हा आरतीच्या भावानेच केलेला आहे. कारण हा साहजिकच आहे, जो डोहाळ जेवणाचा कार्यक्रम माहेरचे कोणच येतो आणि आरतीच्या दोन बहिणी पण आलेल्या आहेत आणि आई वडील पण आलेले आहेत तिचे. तर खूप छानपैकी त्यांनी हा डोहाळ जेवणाचा कार्यक्रम केलेला आहे आणि थोडीशी मदत माझ्या भावा आणि वहिनीने पण केलेली आहे. तर खूप छान असा जेवणाचा पण कार्यक्रम होता. पण पाऊस असल्यामुळं मला व्हिडिओ काढायला जायला नाही मिळालं तिकडे, कारण तिकडे म्हणजे जेवणाचा जो कार्यक्रम होता तो दुसऱ्यांच्या रूमवर ठेवलेला होता आणि जो डोहाळ जेवणाचा कार्यक्रम तो माझ्या भावाच्या घरी होता. कारण बाहेर मंडप टाकायला पाऊस असल्यामुळे बिलकुल शक्य झालेलं नाही, नाहीतर एकाच ठिकाणी हा कार्यक्रम होता. मंडप टाकून थोडासा मंडप आम्ही टाकणार होतो आणि तिथंच छानपैकी हा कार्यक्रम करायचं असं ठरलं होतं, पण पावसाने सगळी गडबडच केली. पण असू द्या, खूप छानपैकी तरीही कार्यक्रम झालेला आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला कसं वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.
एका मायेला झाला सासरेबा, एका झाला सासरेबा. हिरव्या चोळीवर काढावे बासऱ्या जुबाळा जुरे जू. हिरव्या काढा रे बसऱ्या जुबाळा जुरे. दोन महिने झाले ग सासू, दोन महिने झाले ग सासू, आनंदाची बातमी माहेरी सांगू, आनंदाची बातमी माहेरी सांगू जुबाळा जुरे. आनंदाची बातमी माहेरी सांगू जुबाळा जुरे. तीन महिने झाले ग नंद, तीन महिने झाले ग नंद, हिरव्या साडी. चार महिने झाले ओ तेरा, लाल बागेत खाल्ला रे डेरा. चार महिने झाले ओ तेरा, लाल बागेत. पाच महिने झाले ग जाऊ, पाच महिने झाले ग जाऊ, लोक सोडून नाऊ ग घेऊ जुबाळा जुरे. लोक सोडून नाऊ ग घेऊ जुबाळा जुरे. सहा महिने झाले ग बहिणी, सहा महिने झाले ग बहिणी, सोडा बुचडा घाला ग वेणी जुबाळा जुरे. सोडा बुचडा घाला ग वेणी जुबाळा जुरे. सात महिने झाले बुवा, सात महिने झाले ओ बुवा, बाळासाठी रेशमी दोरियाना जुबाळा जुरे. बाळासाठी रेशमी दोरियाना जुबाळा जुरे. आठ महिने झाले ओ दादा, आठ महिने झाले ओ दादा, गाडी घेऊन घ्याले याना जुबाळा जुरे. गाडी घेऊन घ्याले याना जुबाळा जुरे. नऊ महिने तयार राहा, नऊ महिने झाले जमा, खोली सारून तयार, खोली सारून तयार राहा जुबाळा जुरे. खोली सारून तयार राहा जुबाळा जुरे.
सांग काय आवडे तुला, तुझ्यासाठी सजवून बांधला तुला. सांग कडे सांग काय आवडे तुला, तुझ्यासाठी सजवून बांधला तुला. बांगड्या दर्शविते हिरवे कंगन, गंधयुक्त पुष्पांचे विविध भूषण. बांगड्या दर्शविते हिरवे कंगन, गंधयुक्त पुष्पांचे विविध भूषण. चंदेरी शालूचा पदर झळकला, तुझ्यासाठी सजवून बांधला तुला. सांग कडे सांग काय आवडे तुला, तुझ्यासाठी सजवून बांधला तुला. सुकन्या पहिली तू आमची खरी, आवडीने सून तुला म्हणती सासरी, सुकन्या पहिली तू आमुची खरी. आवडीने सून तुला म्हणती सासरी, मातृपद विभूषण तुला समय पावला. तुझ्यासाठी सजवून बांधला तुला. सांग गडे सांग काय आवडे तुला, तुझ्यासाठी सजवून बांधला तुला. द्विगुणित भाग्य तुझे आज झाले, हृदय तुझ्या वाढ तसे बाळ चिमुकले. द्विगुणित भाग्य तुझे आज झाले, हृदय तुझ्या वाढ तसे बाळ चिमुकले.
समोरून कसं चांगलं नाही वाटू राहिलं.
आनंदे सांभाळी वंशा तुला तुला तुला.
तिथे बोलत
सांग गडे सांग काय आवडे तुला, तुझ्यासाठी सजवून बांधला तुला.
जाऊन ये एकदा.
तुझ्या सौख्य सागरात भरती येऊ दे, कुलवंत शीलवंत पुत्र होऊ दे. तुझ्या सौख्य सागरात भरती येऊ दे, कुलवंत शीलवंत पुत्र होऊ दे. तुझ्या सौख्य सागरात भरती येऊ दे, कुलवंत शीलवंत पुत्र होऊ दे. सांग गडे सांग काय आवडे तुला, तुझ्यासाठी सजवून बांधला तुला. सांग सखे सांग काय आवडे तुला, तुझ्यासाठी सजवून बांधला तुला. चोळी हिरवी
साजनी
बाई गरोदरी बाला, साजनी बाई गरोदरी बाला.
पहिल्या मासी लाज लाजुनी सांगेल,
पहिल्या मासी लाज लाजुनी सांगेल ती कोणा.
दुसऱ्या मासी पसरली ती गर्भा, दुसऱ्या माशी ओळखल्या बाई गर्भाच्या त्या खुणा.
दुसऱ्या माशी बाई गरो गरोदरी बाला, बाई गरोदरी बाला.
साजनी
शालू हिरवा चोळी हिरवी वेणीत गजरा घाला, साजनी बाई गरोदरी बाला, बाई गरोदरी बाला.
साजनी चौथ्या मासी रंग पिवळा पिवळी दिसते काया,
चौथ्या मासी रंग पिवळा पिवळी दिसते काया.
पाचव्या मासी पसरली ती गर्भाची
ती छाया. पाचव्या मासी पसरली गर्भाची छाया.
सहाव्या माशी खूप चांदणे चांदणी चोळी घाला.
साजनी बाई गरोदर बाला, साजनी बाई गरोदर बाला. शालू हिरवा चोळी हिरवी वेणीत गजरा घाला. साजनी बाई गरोदर बाला, साजनी बाई गरोदर बाला.
सातव्या माशी मैत्रिणी इच्छा तुझी सांग ग.
सातव्या मासी मैत्रिणी तुझी इच्छा तुझी सांग.
बागेत जाऊन झोका घेऊ झोका फुलवू छान.
बागेत जाऊन झोका घेऊ झोका फुलवू छान.
आठव्या माशी सासूबाई साडी घ्या होईला साजनी.
बाई गरोदर बाला, साजनी बाई गरोदर बाला. शालू हिरवा चोळी हिरवी वेणीत गजरा घाला.
हा खाली बसा ना, या ना इकडून.
गरोदर बाला, साजनी बाई गरोदर बाला.
तुम्हाला डायरेक्ट फोन करताय मागे एक जागा नाही.
नऊ दिवस होता आले.
आले
पाच जणी राहिला उद्या झोका द्यायले.
नऊ दिवस होता पुत्र रत्न झाले.
है ना आता
सासरच्या माहेरच्या साखर पण वाटले.
बाईच्या मागे पत्रावे पाच जण द्या ना झोका.
सासरच्या माहेरच्यांनी साखर पान वाटले.
आनंदी आनंद झाला
हे स्वतःचा
झाला
माझ्या वाला.
साजनी बाई गरोदरी बाला, साजनी बाई गरोदरी बाला.
बाई झोका द्या ना.
शालू हिरवा चोळी हिरवी वेणीत गजरा घाला. साजनी बाई गरोदरी बाला, साजनी बाई गरोदरी बाला.
हे ना.
चांदण्यात न्या गहिला गजवा सजवाहिला झोपाळे झुलवा. चांदण्यात न्या गहिला गजवा सजवाहिला झोपाळे झुलवा. भोवताली बसतीला काय हवा पुसतीचे डोहाळे पुरवा. ओ डोहाळे पुरवा. ग कोणीतरी ग पारुताई, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग. पाहुणा घरी येणार येणार ग, घरी येणार ग, कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग. इवलस नाजूक पाऊल बाई, हळूच आतून चाहूल देई. इवलस नाजूक पाऊल बाई, हळूच आतून चाहूल देई. गोविंदा गोपाळा, लागे जीवाला तुझा चाळा. गोविंदा गोपाळा, लागे जीवाला तुझा चाळा. तो चाळा सजीव होणार ग, तो चाळा सजीव होणार ग, कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग. होणार जे ते कसं दिसेल ग, मुलगा असेल तो की मुलगी असेल ग. होणार जे ते कसं दिसेल ग, मुलगा असेल तो की मुलगी असेल ग. कोणी असो तो किंवा ती, हर रंगला सांग पडतो किती. कोणी असो तो किंवा ती, हर रंगला सांग पडतो किती. शेवटी आई तू, अगं आई तू होणार ग, शेवटी आई तू होणार ग, कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार ग सख्यानो चला या ग सलानो आता डोहाळ तुलीचा झुला सजवूया. चंपा चमेली जाई मोगरा गुलाब जुई फुलांनी आज हिची वाडी भरूया. वेल ही वाकली फळानी लगडली, हिला पराच्या मादीवर हळू बसवा. किती ग लाजली लाजुनी हसली, हिच्या मनीचे डोहाळे सारे पुरवा. कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. वसंत ऋतू आला मोहरुनी आंबा गेला, कोकिळ कुहू कुहू गाई. चाहूल गोड लागे कानात कोणी सांगे, होणार आता तू आई. केशरी बासुंदी गोड पेढा कंदी, तुला मुलगी हवी की हवा मुलगा? कोणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. केशर लावा आता गोऱ्या हाताला, हिच्या माहेरी जाणार बाई. परतून येई जेव्हा सासरीच्या अंगणा, युवराजा घेऊन येई. मीठ मोहरीनी दृष्ट काढा हिची, मीठ मोहरीनी दृष्ट काढा हिची. आता जाई माहेरा गाडी सजवा. कोणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. मनच विचार हिला काय खावे वाटे तुला, बोला हिच्याशी ग कोणी. जोडीला तुझ्या आम्ही मिळून साऱ्या जणी, जीवा भावाच्या मैतरणी. चल गाऊ गाणी नको डोळा पाणी, चल गाऊ गाणी नको डोळा पाणी. तुझ्या उंजळीत दिवा ते वेवला. येणार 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 घरी एक नवा पाहुणा.
भुई भिजली भिजली,
येणार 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 घरी एक नवा पाहुणा.
भुई भिजली भिजली, रुजलो फुलउदरी तृप्तीने वाखली, ओंजळ सुखाने भरली, घमघमला सुगंध जाई फुलली फुलली. हिरव्या हिरव्या रानात कळी निजे ग पानात, जन्म फुलाचा होईल ग दरवळ जाईल विश्वात. राधेची की कृष्णाची ग बाई, होणार तू कोणाची ग आई. झाला बाई ऋतू सावळा, हा हळूहळू झुलवा ग हिंदोळा, हा हळूहळू झुलवा ग हिंदोळा. या ग सख्यानो चला, या ग सलानो आता डोहाळ मुलीचा झुला सजवूया. चंपा चमेली जाई मोगरा गुलाब जुई, फुलांनी आज हिची वाडी भरूया. वेल ही वाकली फळानी लगडली, हिला पराच्या मातीवर हळू बसवा. ती ग लाजली लाजुनी हसली, हिच्या मनी ते डोहाळे सारे पुरवा. कोणी येणार येणार
येणार येणार येणार घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. चांदण्यात न्या हिला नटवा सजवा हिला झोपाई झुलवा. चांदण्यात न्या हिला नटवा सजवा हिला झोपाई झुलवा. भोवताली बसा तिला माया हवा पुसा तिचे डोहाळे पुरवा. ओ डोहाळे पुरवा. ग कोणीतरी ग पारुताई ग कोणीतरी येणार येणार ग ग कोणीतरी येणार येणार ग.